APN news, सत्य आणि सकारात्मक.
महिलांसाठी स्वच्छतागृह उभारा अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन करू, चाळीसगावचे मनसे तालुकाध्यक्ष भालचंद्र patil. याबाबत सविस्तर असे की चाळीसगाव महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने दिनांक 28/12/2023 रोजी चाळीसगाव नगर परिषद प्रशासनाला शहरात महिलांसाठी स्वच्छतागृह बांधण्याविषयी निवेदन देण्यात आले. चाळीसगाव शहरात तालुक्यातील तसेच विविध गावातून महिला शासकीय तसेच इतर खाजगी कामांसाठी व वस्तू खरेदी करण्यासाठी चाळीसगाव शहरात मोठ्या प्रमाणावर येत असतात, कारण की सभोवतालच्या सर्व गावांना चाळीसगाव येथील बाजारपेठ ही अतिशय महत्त्वाची आहे. मात्र चाळीसगाव शहरात महिलांसाठी स्वतंत्र असे स्वच्छतागृह नाही, त्यामुळे महिलांची अनेकदा कुचंबणा होते. शहरात अनेक मोठमोठे कॉम्प्लेक्स आहे, मात्र त्यांची स्वच्छतागृहे अस्वच्छ, निकामी आहे. अशा ठिकाणी महिलांना जाण्यासाठी गैरसोय होते, त्यामुळे महिलांना शहरातील कॉम्प्लेक्समधल्या स्वच्छतागृहांचा वापरही करता येत नाही. चाळीसगाव नगरपालिका प्रशासन कर जमा करण्यात जर अव्वल स्थानी आहे तर सुविधाही त्यांनी दिल्या पाहिजेत, अशी भावनाही येथील नागरिक व्यक्त करत आहेत. निदान प्रशासनाने महिलांची ही गैरसोय लक्षात घेऊन शहरात व्यापारी संकुलातील शौचालय स्वच्छ व वापरण्यायोग्य करावे, तसेच शहरात विविध प्रभागात महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहाची उभारणी करून त्याची देखभाल करावी, अशी मागणी चाळीसगाव मनसेच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबत नगरपालिका प्रशासनाने दखल घेतली नाही तर मनसे स्टाईलने आंदोलन केले जाईल, असा इशाराही याप्रसंगी APN न्यूजशी बोलताना देण्यात आला. यावेळी मनसे तालुकाध्यक्ष भालचंद्र patil, तालुका उपाध्यक्ष सचिन patil, शहराध्यक्ष शैलेश मोरे, उपशहर प्रमुख विजय चव्हाण, शहर संघटक आकाश सोनवणे, मनसे महिला सेनेच्या सुषमा सुळे, पायल हंडे, दिलीप शेर, गोविंद सावळे, वाल्मिक मोरे, गोपाल पवार, महेश गोयर, राहुल चव्हाण, संपत rathod, देवीदास rathod तसेच मनसे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. APN न्यूजसाठी sandip pawar, Chalisgaon.
श्री जय महाराष्ट्र. चाळीसगावमध्ये ज्याही महिला खेड्यावरून वगैरे येत असेल त्यांच्यासाठी भरपूर ठिकाणी सोय नाही, मुतारी वगैरे म्हणा, तर त्या महिलांसाठी सोय झाली पाहिजे. त्यासाठी एवढीच आमची नम्र विनंती.
ओके. जय महाराष्ट्र सर्वांना, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने नगरपालिकेला निवेदन देण्यात आलेलं आहे की अनेक बहिणी आणि माता भगिनी चाळीसगाव शहरामध्ये अनेक संसार उपयोगी वस्तू घेण्यासाठी येतात. त्या सर्व संसार उपयोगी वस्तू घेत असताना त्यांचा बाजार किंवा इतर काम करत असताना महिलांना शहरामध्ये कुठल्याही प्रकारे त्यांना मुतारी किंवा शौचालयाची पाहिजे तशी तिथं व्यवस्था किंवा त्या ठिकाणी सोय प्रशासनाकडून किंवा नगरपालिकेकडून केली गेलेली नाहीये. म्हणून कुठेतरी महिलांची आणि बहिणींची कुठेतरी दुरावस्था होते. म्हणून अशी दुरावस्था किंवा त्यांची हर होऊ नये म्हणून नगरपालिका प्रशासनाने गंभीर दखल घेऊन लवकरात लवकर chalisgaon नगर शहरामध्ये ठिकठिकाणी जिथं वार्ड असतील, जिथं एरिया असतील, जिथं चांगली जागा असतील अशा ठिकाणी महिलांसाठी सुखसुविधा उपलब्ध करून द्यावे. आणि महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने एक इशारा देण्यात येतो की जर 8 दिवसाच्या आत जर का महिलांची सुखसुविधा जर कधी मुतारीची जर कधी व्यवस्था करण्यात आली नाही तर मनसेच्या वतीने 8 दिवसामध्ये आंदोलन छेडण्यात येईल. जय महाराष्ट्र.
2.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
APN news, सत्य आणि सकारात्मक.